नमस्कार मित्रांनो, SP photography mobile photography. मित्रांनो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसन, लाईक केलं नसन, कमेंट केलं नसन तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, असेच नवनवीन फोटो व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे SP photography या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजची ही फोटोग्राफी तुम्हाला कशी वाटते नक्कीच कमेंटद्वारे कळवा. मित्रांनो, लवकरच मी 10 ते 15 मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे, जो की यूट्यूबवर फुलांचे फोटो कसे शूट करायचे किंवा अजून काही वेगवेगळे फोटो शूट कसं करायचं, एडिटिंग कशी करायची, कलर करेक्शन कसं करायचं, या सर्व काही गोष्टी मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आत्ता ब्लॉगमध्ये साधारण 10 ते 15 मिनिटाची लेंथ असेल व्हिडिओची. तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडेल. धन्यवाद.